पकड, दाब.
काय असतं, जमिनीखाली ट्रेसेस भरपूर असतात.
हं.
पूर्वी तिथे कुत्रे मांजरे पुरलेले असतात, बरं का, जनावर पुरलेले असतात, काही अंत्यविधी पण केलेले असतात.
हो.
त्या अशा ट्रेसेस आहेत ना, सगळ्या वरती येतात त्या.
हं.
मग त्या 5-50 वर्ष आपल्याला माहिती नसतं, प्लॉट पडतो आपण घेतो, येणे होतो, ते त्रास. मग ती जागा पाहिजे तर ती जागा ओके एकदम, जागेचा ट्रेसेसचा काहीच ते हे नाही.
आमच्या व्यायांना थोडंसं समजतं. ते जेव्हा पहिल्यांदा आम्हाला पसंती दिल्यानंतर आले इथं, त्यांनी ते काहीतरी मोबाईलवर लावलं आणि ते म्हणे अशी, ते व्यापारी आहेत ना, बिझनेसमॅन आहे, अशी जागा मिळवण्यासाठी आम्ही किती करोडो देतो म्हणे, तर ही जागा खूप शुभ आहे म्हणे.
हां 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 जागा चांगली, ते पॉझिटिव्ह. तिथं काही ठिकाणी मशीन आहे ना, इतकं स्पीडली फिरतं की मला तोंड सांभाळावं लागतं, ते तोंडावर फटके बसतात. पॉझिटिव्ह. तो मेडिटेशन करतो का?
हो.
म्हणूनच करता तू जे चालू हे करतो ना, आणि पाण्यावरती आहे ना, पाणी घेऊन पाण्याकडे पाहून पाण्याचे आपले 500 बोटं पाण्यात बुडवायचे आणि ते पाणी प्यायचं, तो ऑरा बदलतो.
हो.
तो मंत्र म्हणत म्हणत पाणी प्यायचं ते.
हो. हो.
चांगलं. जेवताना सुद्धा आपलं मंत्र म्हणतच जेवण करायचं, खूप चांगलं असतं.
मोबाईल पाहत नाही ना?
मोबाईल पाहतो जास्त, कमी पाहतो असं.
पाहत पाहत जेवण नाही करायचं ना. <laughs>
चांगला ऑरा चांगला.